नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या सिंपली मराठी रेसिपीमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत झटपट असे तयार होणारे खमंग आणि कुरकुरीत असे साबुदाण्याचे थालीपीठं. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी पहिले अर्धी वाटी बारीक साबुदाणा घेतलेला आहे. जे नॉर्मल साबुदाणे असतात त्यापेक्षा हे थोडे बारीक साबुदाणे आहेत. सर्वप्रथम मी यांना स्वच्छ एका पाण्याने धुवून घेतलेलं आहे. त्यानंतर धुवून झाल्यानंतर हे पाणी मी काढून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला हे साबुदाणे भिजवण्यासाठी गरम पाणी टाकायचं आहे. गरम पाणी टाकून आपल्याला हे साबुदाणे जवळपास 10 ते 15 मिनटं झाकून ठेवायचे आहे आणि तोपर्यंत आपल्याला 2 मध्यम आकाराचे हे बटाटे उकडून घ्यायचे आहे. जोपर्यंत बटाटे उकडत नाही तोपर्यंत आपला साबुदाणाही इथे छानपैकी भिजला गेलेला आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर याच्यातलं जे जास्तीचं पाणी आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. त्यानंतर यामध्ये मी 1 वाटी शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. त्यानंतर लाल तिखट घातलेला आहे जवळपास 1 ते 1.5 चमचा, ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर आहे 1 हिरवी मिरची, त्यानंतर आहे इथं 1 चमचा जिरं आणि चवीनुसार मीठ आहे. आणि त्यानंतर 2 आपण जे उकडून घेतलेले बटाटे होते ते आपल्याला किसणीने अशा पद्धतीने यामध्ये किसून घ्यायचे आहे. लक्षात ठेवा, 2 मध्यम आकाराचेच बटाटे आपल्याला यामध्ये उकडून स्मॅश करून किंवा मग किसून हे घालायचे आहेत. त्यानंतर याचा एक गोळा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं अजिबात विसरू नका. आणि तुम्ही बघू शकता हे पीठ आपलं आता थालीपीठचं इथे तयार झालेलं आहे. फक्त 15 मिनिटात हे पीठ तयार होत असतं. त्यानंतर तुम्ही बघू शकता इथे मी तवा घेतलेला आहे, आपला नेहमीचाच तवा आहे. त्यानंतर तेल टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर हे पसरवून घेतलं. त्यानंतर एक मध्यम आकाराचा गोळा घ्यायचा आहे. हाताला थोडंच पाणी लावून याचा एक गोळा तयार करून घ्यायचा आहे आणि आपल्याला हे आता तव्यावरती थापून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला हे सगळे थालीपीठं हे थापून घ्यायचे आहेत. दरवेळेस आपण साबुदाण्याची खिचडी म्हणा किंवा वडे म्हणा असंच बनवत असतो, पण कधीतरी असे झटपट होणारे हे पदार्थ असतात आणि ते आपण केले पाहिजे. तर तुम्ही इथे बघू शकता की हे थालीपीठं अवघ्या 15 मिनिटात खमंग आणि खुसखुशीत असे हे तयार होत असतात. आणि त्या जवळपास अर्ध्या साबुदाण्याच्या वाटीमध्ये 3 ते 4 थालीपीठं अतिशय सहज तयार होतात. आणि लक्षात ठेवा, हे आपल्याला लगेच पलटायचं नाही आहे, त्याला खालून हे पूर्ण भाजून घ्यायचं आहे. लवकर उलटलं तर ती तुटण्याची जास्त शक्यता असते, त्यामुळे त्याला खालून हे पूर्ण शिजू द्यावं आणि मगच पलटी करायचं. तुम्ही बघू शकता थालीपीठाला रंगही अतिशय सुरेख आलेला आहे. दोघी बाजूकडनं आपल्याला हे छानपैकी भाजून घ्यायचं आहे. चला तर मग रेसिपी जर आवडली असेल तर चॅनलला नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि हो, जाता जाता तेवढं मात्र चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा आणि तुम्ही असे पदार्थ बनवून बघा आणि खाऊन बघा. धन्यवाद.